दया प्रेम असतं का नाही ते लाकूड मोडल्यासारखं काढ दिसी बोलत नसतं, विचार करत.
मला सांग, जगायला माया दया प्रेम लागत नाही, आण लागतंय. आणि ते आण कमवाय करता कष्ट करावं लागतंय.
मी मेल्यावर तुम्ही जगणारच आहे, मी मेल्यावर तुम्ही जगणारच आहे, जिथं राहणार मरणार नाही माझ्या माघारी, जिथं राहणारच आहे तुम्ही.
काय मग ते सांगतोय, सगळं कष्टाने इकत येतंय, प्रेमाने इकत येत नाही.
काय सगळं काय जीवन कष्ट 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 मान्य आहे मला, मला मान्य आहे, कष्ट केल्याशिवाय काय होत नाही, पण एवढं ध्यानात ठेवा, माणुसकी कुठं तर माणसानं ठेवावी, माया दया प्रेम कुठं तर माणसानं ठेवावं.
हा काय माणुसकीनं पोट भरत नाही ते,
एवढं पण लाकूड मोडल्यासारखं काढ दिसणं बोलून शिना मन दुखवून माणसाचे, मला एवढं कळतं. तुमचं आजपर्यंत मी सहन केलं, तुम्हाला एक दिवस मी कुठं सोडून गेली नाही.
मन दुखते ते तर नीट राहते ते. हा काय कोण तुला जाऊ नको म्हणलं नव्हतं.
तुम्ही इतकं मला ही केला त्रास दिला, पण मी एक दिवस तुम्हाला गेली कुठं सोडून नाही का? तर जिथं आपलं घर आहे, जिथं आपला नवरा आहे, तिथं आपण राहायचं.
अरे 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 या असलं असलं बोलू नको.
काय आरा आरा म्हणू नका, ही माझ्या आईबापाचं मला संस्कार आहेत, एवढं ध्यानात ठेवा.
हा आई बापाचं चांगलं संस्कार आहेत की तू इथनं हल नको, तू इथनं हल्ली की ती बाबा इकल काय तर करल, कुठं तर जाईल, ही तुम्हाला भ्या होतं, हे भ्या होतं म्हणून गेली नाही.
एखादी दुसरी असती तर तिनं तुम्हाला आईना दावला असता, नवाय दुसरी एखादी असती तर तुम्हाला तिनं आईना आईना दाखवला असता. मी गप बसती म्हणून तर तुम्ही मला सारखं पदोपदी अपमान माझा करता.
असलं सांगू नको तू. करायला लागलाय त्याच्यामुळे पोरं काम करत होती ती देखील स्वटाक झाली, दिवसभर खेळते ती, तिघांची गट्टी झाली आहे.
करू द्या
एक काम सांगितलेलं ऐकत नाही ती.
असं मा बारकाय मामा मामाच्या नादाने खेळते ती, त्यांना तर खेळायला कुठं इथं पोर आहे ती आय आलाय चार दिवस त्यांचा मामा खेळू द्या त्यांच्या त्याच्या संग त्याला.
मामा खेळाय आलाय चार दिवस का पोरं बिघडवाय आलाय चार दिवस,
चार दिवस कामं नाही ती केली म्हणून पोरं बिघडते ती गाव.
मग काय?
येड्यावनी काय तर बोलत बसता उगं, खेळू द्या, हसाय खेळायचं उड्या मारायचं हीच दिवस असतात. आपण एक कामात कुजलं म्हणून आपली लेकर पण कुजवायची ती का? आ सांगा बरं
होय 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 होय.
का
आधी मी नव्हतो कामाला जातो तेव्हा लेकराकडून काम करून घेता आणि तुला कुजलेली नाही कुजलेली दिसत नव्हती, आताच दिसायला लागली.
झालं की आडी अडचणी आडी अडचणीला झालंच की, का रोजच तीच त्यांच्या मागं लावायचं आहे भुंगा.
हा
आड अडचण असल्यावर माणूस म्हणतो की बाबा ही नवं ही करा, ती नवं ती करा, का रोज त्यांच्या मागं हात धुवून लागायचं सांगा बरं.
मी नाही लागत, तुझ लागते, तुलाच काम नको वाटतं.
तसं नसतं हवं. तर मित्रांनो द्या विषय सोडून उगं तीच घेऊन बसू नका, उगं ह्याच्यावरून आपलं वाढतं बघा.
मग कसं असतंय? हा
मित्रांनो रानात आलोया, अक्षरशः एवढं बकास वाटायला लागले रानात. घरी तर थांबू वाटत नाहीच, पण रानात आलं तर रानात सुद्धा थांबू वाटत नाही. बघा ही झाडं ही काढलेली कसं दिसतंय, कुठं सुद्धा हिरवं नाही.
तर माणसाला राव पाणी प्यायला नाही
घालायचं का बोर चालत होता एक दहा वीस मिनिटं, ती पण आता काय म्हणते ती नाही तसं कामाला.
आणि जित्राबाज घेऊन पडली. असं जर अजून राहिलं तर माणसाला जगायचं अवघड आहे, जित्राबाज लय लांब राहिलं.
ह्यांना भांडणाशिवाय दुसरं काय सुचत नाही, ह्यांना फक्त भांडण पाहिजे. आणि सगळ्याला काय वाटतं मी चालू करते, मी भांडणं करते, मी ह्यांनी किती आडवं बोलते तर हे
काय नाही, मला काम गोड आहे. तुम्ही नाही काम केलं तर तुम्हाला काय मी हे करणार आहे गोंजार, हे बाई धर खा, अजिबात नाही. काम केलं तरच चांगलं आहे, बिगर कामाची माणसं पोसाय मी रिकामा.
म्हणता काही तर तायानी बरं बोलत जाऊ नको.
जरी दादा काय बोललं तर तू दुर्लक्ष कर. कसं दुर्लक्ष करायचं?
असं न काम करता निवांत बसायचं,
उठल्यापासून हात चालू असतो, बंद नाही. सारखं शान घाण हाय, गुरांची वैरण काढी हाय, पाणी पाजायचं, पिंडी काढाय चारायच्या, धारा काढायच्या, घरातलं हाय, तरी पण एवढं करून पण ह्यानी नीट बोलत नाही.
पाणी पाजायचं, पिंडी पाजायच्या, धारा सोडून द्यायच्या, ही कामं तुमच्या इथे.
तर
काय काम करताय?
माणसानं नीट बोलल्यावर नीट बोलावं बघा, इतकं पण नसून येऊ. खरंच एवढं अन्याय करू नका.
अन्याय कोण कोणा करतंय ते कळतंय की. औ उठलं की सुटलं तुम्हाला तेवढाच मी अन्याय दिसतोय, आणि बाकीचे बोलते ती मला काम करत नाही ते बाकीचे तुम्ही, हे काय तुम्हाला कळत नाही?
काय करायचं हो लोकांना आपल्याला? आपण आपल्या घरात
लोकांना काय करायचं म्हणजे आपल्या आज लेकरांना जे आपण संस्कार घडवतो तीच पुढे उपयोगी येते. तर का आता दिल्ली सोडून द्यायची आणि पुढं परत म्हणायचं दुसऱ्यांना ऐकलो तर तसं उद्या की बाबा यांची पोरं आता जे आईला बी काढलं घरातनं बाहेर आणि बापाला बी काढलं घरातनं बाहेर, वळणं काय चांगली लावायची ती का नाही ती त्यांना काय काय संस्कार घडवून चांगल्या लाईन येऊन हे जाय का खराब?
चार
याच्या आधी पोरं दररोज घेऊन अर्धा तास असो पंधरा मिनटं पण काय तर वाचत बसत होते. आता बसते ते पाच दिवस झालं, चार दिवस झालं. हा ती एक हाय मोबाईल जुना लावते ती ती सारखं काय लुडो, आणि तिघाच लावते ती तिघं खेळत बसते. हे संस्कार घडवलं चार दिवसात
खेळू द्या की, चार दिवस केलं म्हणून खेळलं म्हणून काय झालं? ह्याच्या आधी करतच होती ना. चार दिवसात काय असं हे होणार सांगा बरं.
काय नाही. आपल्या बुद्धीला जी पटत नाही ती नाही.
जाऊ दे तिकडे त्या विषयी सोडून बघा आपल्या रानात काय करायचं काय नाही ती बघा.
कशा पाय विषय सोडून द्या. रानात आता काय करायचं आहे? आणि ती झाडं ओढून काढायची कुठं तर दुसऱ्या रानात टाकायची. खाल्लं तर फोन करून टाकलंय वरल्याला. आता ही दहा गुंठ नांगराज आहे, कधी ह्याला नांगराज तास नाही म्हणून आहे कोणा तर बोलावायचं घ्यायचं नांगरून तिथे एक डम्पिंग भर खाताय आणायला भरून टाकायचं आणि काटून घ्यायचं पण काटून पडलं एखादं शेतुडं की त्यात आणि यात सगळी संगच एकदम मका करून टाकायची.
पावसाची वाट बघतोय, एवढी वाट बघतोय, काय उपयोग नाही.
अजून पावसाळा चालू आहे तसं वाट कशी बघते तो.
आता झालंच की इथनं चालूच झालं पावसाळा. कसलं दिवस पडले ते, प्यायला सुद्धा पाणी नाही अक्षरशः. काय म्हणते ती एक बॅलर भरत होता त्या आता पाच सहा घागरी भरली आहे की पाणी निघतंय होलमधनं. आता गुरांचं सुद्धा वांदा झालंय,
आता तुम्हाला ही गवत दिसते ती, पहिला एक पाऊस पडलाय ते जेव्हा ही गवत आली, आता नाही चाललंय सुकून.
पाक जळून झाले. येऊन बसलोय रानात. लय पण किरकिर, लय टेन्शन चांगलं नसतं माणसाला.
आता तुम्ही सगळेजण टेन्शन देताय, तुम्हाला काय दिलं सोडायचं आहे मग? आ
तुम्ही तसं म्हणताय, म्या काय करायचं?
काय करायचं?
तुमचं टेन्शन किती आहे मला, म्या कुठं जायचं? मी इथंच आहे.
मी कशाचं टेन्शन तुला दिलंय?
ती सोडून दिलं आपण, ती जीवाला स्वतः त्रास करून घेणं उगं ती सारखं काय म्हणते ती घे त्यांनी बोलायचं आणि आपण आपण त्यांना बोलायचं, त्यापेक्षा कुठं तर दुर्लक्ष करून शिना हा या कामात व्यस्त राहायचं.
त्यांना पण टेन्शन नका आणि आपल्याला पण टेन्शन नका. हाय आता ती चार दिवस पोरं हसते ती खेळते ती, ती ह्यांना लागले वाईट वाटायला. वाईट ह्याचं वाटतंय माझा भाव आला ह्याचंच वाईट वाटतंय त्यांना, दुसरं काय नाही. ती काय ह्यांच्यात कायम राहायचं आहे, चार दिवस पाहुणा हाय राहील जाईल. कुठं मला तर म्हणते ती नाही तसं, मी तर जाऊन राहते आठ आठ दहा दहा दिवस. माझा भाव आला राहिला म्हणून काय झालं, आठ दहा दिवस बिघडलं आठ दहा दिवस.
चार महिने राहू दे, आठ दहा दिवस का, पण काय तर त्याला लिमिट वळण काय तर पाहिजे का नको?
मला आवा की तुम्ही मोठा आहे ना, तुम्ही मोठं कशाला झाला
हा कशा पाय तुझं भाऊ स्वतः सुटलेलं मी वळण लावत बसू का? माझ्या लेकराला लावू का त्यांना लाव? मला काय काम नाही काय दुसरं? पोटा पाण्याला कुठं कामात धंद्याला जायचं का? ही वळणच तास हाणत बसतो. ह्या वळणान जा रे बाबा, ह्या वळणान तू जा रे. तुमच्यातली काय लावली नाही ती?
नाही ते आम्हाला वळण, मला वळण नाही म्हटलं त्याला तर कुठनं राहणार.
हा मी म्हणतच होतो ना, तुम्ही पहिल्यापासून बेवळणीच आहे, तुम्हाला वळणं लावलीच नाही ती.
आ तुम्हाला आहे ती ना, असू द्या. तुमचं वळण आहे ना तुम्हाला, तुमचं वळण तुम्ही घ्या आणि तुमच्या वळणानं तुम्ही चाला. आमची वळणं काढू नका, आमची वळणं काढू नका.
पण आमची सवय काय आम्ही सोडणार नाही म्हणा.
कारण की तुम्हाला किती जर मी बोललं गोड, किती जर चांगलं प्रेमानं बोललं, तुमचा काय ठेका तुम्ही सोडणार नाही.
हम्म. हम्म.
काय किती जर गोंजरायचा प्रयत्न केला, कारण की एखाद्या माणसाला सवयच असते लाकूड मोडल्यागत काट दिसून बोलायचं, त्याचं मन तुटू जळू नाही तर तिकडं राखू, त्याचा विचार करायचा नाही. कारण की किती जरी बोललं काय जरी केलं तर ह्या माणसापाशी टकोर फोडून घ्या काय टकोर काय तुम्ही बघलं का काढून ठेवणार, पण काही उपयोग होणार नाही. माया दया राहिली नाही त्या माणसाला काय बोलूनच उपयोग नाही. कारण की ज्याला माया दया प्रेम असतं का नाही ते लाकूड मोडल्यासारखं काढदिशी बोलत नसतं, विचार करतं.
मला सांग, जगायला माया दया प्रेम लागत नाही, आण लागतंय. आणि ते आण कमवाय करता कष्ट करावं लागतंय.
मी मेल्यावर तुम्ही जगणारच आहे, मी मेल्यावर तुम्ही जगणारच आहे, जिथं राहणार मरणार नाही माझ्या माघारी, जिथं राहणारच आहे तुम्ही.
काय मग ते सांगतोय, सगळं कष्टाने इकात येतंय, प्रेमाने इकात येत नाही.
काय सगळं काय जीवन कष्ट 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 मान्य आहे मला, मला मान्य आहे, कष्ट केल्याशिवाय काय होत नाही.
हा
पण एवढं ध्यानात ठेवा, माणुसकी कुठं तर माणसानं ठेवावी, माया दया प्रेम कुठं तर माणसानं ठेवावं.
काय माणुसकीनं पोट भरत नाही ते,
एवढं पण लाकूड मोडल्यासारखं काढ दिसणं बोलून शिना मन दुखवून माणसाचे, मला एवढं कळतं. तुमचं आजपर्यंत मी सहन केलं, तुम्हाला एक दिवस मी कुठं सोडून गेली नाही.
मन दुखते ते तर नीट राहते ते. हा काय कोण तुला जाऊ नको म्हणलं नव्हतं.
तुम्ही इतकं मलाही केला त्रास दिला, पण मी एक दिवस तुम्हाला गेली कुठं सोडून नाही का? तर जिथं आपलं घर आहे, जिथं आपला नवरा आहे, तिथं आपण राहायचं.
अरे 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 या असलं असलं बोलू नको.
काय आरा आरा म्हणू नका, ही माझ्या आईबापाचं मला संस्कार आहेत, एवढं ध्यानात ठेवा.
हा आई बापाचं चांगलं संस्कार आहेत की तू इथनं हल नको, तू इथनं हल्ली की ती बाबा इकल काय तर करल, कुठं तर जाईल.
एखादी दुसरी असती तर तिनं तुम्हाला आईना दावला असता. नवाय दुसरी एखादी असती तर तुम्हाला तिनं आईना आईना दाखवला असता.
ही तुम्हाला भ्या होत, ही भ्या होत म्हणून गेली नाही.
मी गप बसती म्हणून तर तुम्ही मला सारखं पदोपदी अपमान माझा करताय.
असलं सांगू नको तू.